खऱ्या अर्थानं कालचं जे पत्र आलं धमकीचं, त्याचा मी निषेध करतो. कारण आपण बघितलं असेल, या राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदेसाहेब ज्यावेळेस लाडक्या बहीण कार्यक्रमासाठी परांडे या ठिकाणी उपस्थित राहिले येणार होते, त्याच्या आदल्या रात्रीच माझ्या घराच्या समोर घरावरती 4 राऊंड फायर करण्यात आले. त्याच्यानंतर त्या ह्याच्यातून आम्ही बाहेर पडत असतानाच इलेक्शनला सामोरं गेलो, इलेक्शन संपलं आणि जसं हे सगळं इलेक्शनचं वारं संपल्यानंतर आज आपण बघितलं असेल, काल 4च्या दरम्यान एक पत्र आलं जे आमच्या दोन्ही भावांना म्हणजे माझ्या परिवारापर्यंत, मी, माझा लहान भाऊ केशव सावंत या दोघांनाही जे मारण्याचं जे धमकीचं पत्र आलं आणि आपण बघत असाल की कशा पद्धतीनं जे त्यावेळेस झालेलं फायरिंग होतं त्याचाही अजून कुठलाही या ठिकाणी तपास झालेला नाही, तोपर्यंतच ही परत दुसरी घटना घडते. म्हणजे नेमकं कशा स्वरूपाचं हे राजकारण चाललं आहे का, याच्या पाठीमागं आणि कोणी आहे काय कळायला मार्ग नाही. कारण त्याही तपासामध्ये अजून पोलीस प्रशासनाला कुठलीही गोष्ट निष्पन्न झाली नाही तोपर्यंत काल हे पत्र आलं. त्याच्यामुळं माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कधी बघणार आहात, म्हणजे काय आमच्या जीविताला दगाफटका झाल्यावर आपण बघणार आहात का? कारण तीही केस तशीच पडलेली आहे, काल हे नवीन आलेलं आहे. आपल्याकडून कुठल्याही गोष्टीचं सहकार्य किंवा कुठल्याही गोष्टीचं हे आम्हाला मिळत नाही आहे.
बरेच केले.
वाचून दाखवतो सगळ्यांना. राज्याचे आरोग्यमंत्री धनंजय सावंत साहेब यांना काल जो प्रकार घडलेला आहे, माननीय आरोग्यमंत्री माननीय तानाजीराव सावंत साहेब, जे ह्या महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री म्हणून त्यांनी या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम केलं. या परिस्थितीमध्ये त्यांचे जे पुतणे आहेत केशव सावंत साहेब असतील आणि धनंजय सावंत साहेब असतील, यांना काल ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरमार्फत एक चिठ्ठी पाठवण्यात आली आणि ती चिठ्ठी एका मोटरसायकलवरती दोन व्यक्ती होती, त्यांनी तोंडाला झाकून ती चिठ्ठी पाठवली गेली आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीची धमकी दिलेली आहे की त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला जे मसाजोगचं प्रकरण झालेलं आहे सरपंचाचं, त्या पद्धतीची हालत आम्ही तुमची त्या ठिकाणी करू. हा बीड जिल्हा हा बिहार राज्य आहे अशा पद्धतीची लोक चर्चा करतायत. तेच जे माफिया आहेत सौरवाले, जे माफिया ह्या जिल्ह्यामध्येही काम करतायत. परवाचं एक तुळजापूरचं प्रकरण आपण पाहिलं असेल, ज्याच्यामध्ये पवनचक्कीवाल्यांनी शेतकऱ्याला मारहाण केली, त्या संदर्भामध्येही कुठेही कारवाई झालेली नाही. यापूर्वीही 13/9/2024ला सायंकाळी धनंजय सावंत साहेबांच्या सोनार येथील राहत्या घरासमोर रात्री 12:30 वाजता गोळीबार झाला. त्यातलीही आरोपी DSPकडे तपास असताना त्या ठिकाणी झालेला नाही, एकही आरोपी त्याच्यामध्ये अटक नाही. अशा परिस्थितीमध्ये जिथं महाराष्ट्रात या संतोष देशमुखच्या मृत्यूला आणि अतिशय निर्घृण ब्रुटल हत्या ज्याला कायद्याच्या दृष्टीनं म्हणलं जातं आहे, त्या पद्धतीची हत्या त्याची झालेली असताना विधानसभेमध्ये हा प्रश्न गाजत असताना आणि त्याचा आका अजूनही बाहेर आहे. अशा परिस्थितीमध्ये सावंत कुटुंबियाला टार्गेट करून जर त्यांच्यावरती अशा पद्धतीचा प्रेशर आणून जर उद्याच्याला भविष्यकाळामध्ये जर त्यांची निर्घृण हत्या झाली तर ही लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणारे जे महाराष्ट्र राज्याचे आमचे गृहमंत्री आहेत त्यांनी ह्याच्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. ह्या प्रकरणामध्ये, बीडच्या प्रकरणामध्ये अनेक आरोपी अजून अटक होणं बाकी आहे. मग ते तर आरोपी या सावंत कुटुंबियाला धमकवत नसतील ना, हा प्रश्नचिन्ह आमचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आमच्या पुढे पडलेला आहे. आणि असा जर दबाव जर सर्वसामान्य लोकांवरती जर राहिला, आज सावंत कुटुंबियाला वेळ तर सर्वसामान्य व्यक्ती काय त्याचा प्रतिकार करू शकणार आहे? प्रशासन हातबल आहे अशा पद्धतीमध्ये. आणि या प्रकरणाची कुठंतरी धनंजय सावंत साहेबाच्या वरती झालेला गोळीबार असेल आणि कालचा जो प्रकार असेल याच्यामध्ये या प्रशासनाने जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांनी कुठलीही कारवाई केलेली नाही आणि अटक केली नाही. त्यामुळे आमची अशी मुख्यमंत्र्यांना मागणी आहे की या प्रकरणाची चौकशी SIT मार्फत करावी, ज्याच्या माध्यमातून हे जे माफिया आहेत ज्याच्या माध्यमातून दहशत निर्माण करतायत या त्यांच्यासह त्याच्या पाठीमागचे आकासुद्धा या प्रकरणामध्ये अटक करावी ही मागणी आमची माननीय मुख्यमंत्र्याला आम्ही जिल्हाधिकारी मार्फत केलेली आहे. आमची विनंती आहे की या मागणीचा तात्काळ मुख्यमंत्र्यांनी विचार करावा आणि तात्काळ कारवाई करावी. जर नाही कारवाई केली तर आम्ही निश्चितपणे या मागणीसाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करणार इथून पुढच्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे असं सांगतो.
आमच्या राज्याचे नेते माननीय तानाजीराव सावंत साहेब यांचे पुतणे धनंजय सावंत आणि केशव सावंत यांना पत्राद्वारे धमकी देऊन तुमचाही मस्साजोगसारखा संतोष देशमुख करण्यात येईल अशा प्रकारचं एक पत्र दिलेलं आहे. यापूर्वीही त्यांच्या घरासमोर एक गोळीबार झाला होता. तर ह्या घटना फार नाजूक आहेत. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की या बाबतीमध्ये आपण कुठलीही हायगाई न करता सखोल चौकशी करून जे कोणी आरोपी असतील त्या आरोपींना ताब्यात घेऊन कडक त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी. जर या जिल्ह्यामध्ये अशा नेते मंडळींना जर धमक्या मिळत असतील तर सामान्य नागरिकाचं काय असेल याचा विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे प्रशासनाला विनंती आहे की आज आम्ही सर्व शिवसैनिकांनी मिळून हे निवेदन दिलेले आहे. या निवेदनाला आपण गांभीर्यानं घ्यावं व लवकरात लवकर या सर्व आरोपीचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करावी, नाहीतर पुढच्या काळामध्ये याच्यापेक्षा रस्त्यावर उतरून आम्ही तीव्र आंदोलन करू.
ओके.